बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका उमरी जहांगीर येथील प्राथमिक पदवीधर शिक्षक सुनील शंकरराव मोरे यांना राज्यस्तरीय पुरस्कार सिने अभिनेत्री किशोरी शहाणे आणि सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. एक उत्तम विद्यार्थी घडविणं हे शिक्षकांचं काम आहे. त्यांचे उज्ज्वल भविष्य हीच शिक्षकांच्या कार्याची पोचपावती आहे. पुरस्काराचा विचार न करता विद्यार्थ्यांना उन्नतीसाठी शिक्षकांनी प्रयत्नशील राहावं. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्यामुळे शिक्षकांमधील गुणांना प्रोत्साहन मिळते. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळताच पाहिजे असा अट्टहास धरणारे खूप कमी असतात. आपल्या कामालाच देव मानून मुलांमध्ये देव शोधणारे अगणित आहेत आणि असतात. कोणत्याही पुरस्काराची किंवा बक्षिसाची अपेक्षा न करता निरपेक्ष वृत्तीनं काम करणारी ही माणसे अगणित आहेत. तरीही प्रोत्साहन मिळाल्यावर ज्याप्रमाणे विद्यार्थी खूप आनंदानं जास्त प्रेरित होऊन कृती करतो, त्याप्रमाणे शिक्षकांनाही प्रोत्साहन ठरते. आपण केलेल्या कार्याची पोच कोणीतरी घेतो, आपल्या कार्याला कोणाचे तरी लक्ष आहे ही भावना सुखावून जात असते. पुरस्कार मिळणे हेच काही सर्वस्व नसते. विद्यार्थी जेव्हा मोठे होतात ते एखाद्या मोठ्या पदावर आसनस्थ होतात आणि सामान्य कुटुंबातील विद्यार्थी सुनील मोरे जिल्हा परिषद शाळा कळम गव्हाण तालुका मालेगाव जिल्हा वाशिम या शाळेमध्ये शिकून त्याचे आई वडील अतिशय सामान्य कुटुंबातील असून आपला मुलगा शिक्षक या पदावर रुजू झाला आणि आपले नाव या सामान्य खेड्यातून जाणाऱ्या विद्यार्थी आणि शिक्षक होऊन नाशिक येथे पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक म्हणून सुनील मोरे यांनी आपल्या आईने नाही पुरस्कारासाठी मंचावर नेले आणि पुरस्कार मिळताच आईचे डोळे भरून गेले. नाशिक येथे पुरस्कार मिळताच जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच मित्रमंडळ यांनी ग्रामीण भागात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच पत्रकार दीपक देशमुख यांनी सुनील मोरे यांचा सत्कार केला. यावेळी गावातील मंडळी उपस्थित होते. MAHA NEWS 7 करिता गजानन सचिन पाटील, शेगाव, बुलढाणा.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. Second batch start from 3 June 2024. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.